चला, या ठिकाणी न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा विभाग मुंबई यामार्फत आपण पाहतो 2024 मध्ये या ठिकाणी 127 जागांची भरती काढलेली आहे आणि या ठिकाणी पगार पाणी सगळं दुनियादारी अत्यंत जबरदस्त असणारी ही पदं आहेत. तर या संपूर्ण ॲडच्या संदर्भात आपल्याला आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे की नेमकी या ॲडसाठी पात्रता काय आहे, सिलेबस काय आहे, परीक्षा कधी होणार आहे, सगळ्याच गोष्टींची A to Z information तुम्हाला आजच्या एकाच व्हिडिओमधून मी देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठं स्किप न करता तुम्ही पहा, तुम्हाला सगळ्या गोष्टींची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी uttam gore प्रथमतः MPSC Challengers Academy तुमचं हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या आपल्या ह्या विषयाला सुरुवात करतो. तर बघा, पहिल्यांदा ॲड काय आहे याला ॲड आपण नीटनेटकी समजून घेऊयात आणि कशा प्रकारच्या जागा आहेत आणि याची पात्रता काय आहे आणि त्यानंतरचा याचा आपण पाहतो सिलेबस आणि बाकीच्या गोष्टी आपण ह्यामध्येच पाहून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा जर आपण पाहायचं झालं तर ॲडच्या संदर्भात बोलायचं झालं तर बघा, तर या ठिकाणी ॲडच्या संदर्भात आपण सांगू शकतो की हा शासनाचा निर्णय म्हणजे कालची ॲड आहे आणि यामध्ये मुंबई, नागपूर, पुणे, संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे या ठिकाणी ज्या प्रयोगशाळा आहेत, म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो सरकारी हॉस्पिटलमध्ये ज्या प्रयोगशाळा राहतात त्या प्रयोगशाळामध्ये गट क वर्गातील या जागा आहेत. आता यातलीच ही सगळ्यात मोठी पोस्ट आहे हे म्हणजे वैज्ञानिक सहाय्यक, बरोबर आहे ना, याची एकूण 54 पद आहेत. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक ज्या संगणक, गुणे, ध्वनी, ध्वनिफीत ह्या याचे जे आपण पाहतो 15 पद आहेत. म्हणजे या ठिकाणी हे पद आपण पाहतो की जे सायबर वगैरे या ठिकाणी काम करतात हे लोक. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क या ठिकाणी 2 पद आहेत. वरिष्ठ सहाय्यक 30 पद आहेत. वरिष्ठ लिपिक 5 पद आहेत. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक 18 पद आहेत. व्यवस्थापक 1 पद आहे. हे सगळे ॲड तुम्हाला मी टेलिग्रामवर टाकेन, फक्त महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला हे पद आहेत लक्षात घ्या. आपला टेलिग्राम डिस्क्रिप्शन मध्येच टाकलेला आहे, त्या ठिकाणी जा, डिस्क्रिप्शन मधून टेलिग्रामची लिंक डाउनलोड करा, म्हणजे तिथून टेलिग्राम जॉईन करा, त्याच्यावर हे ॲड तुम्हाला मिळून जाईल. तर या ठिकाणी याच्यावर ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक सुद्धा ह्यामध्येच दिलेली आहे. हे लिंक आहे maharashtra.gov.government DFSL. त्यानंतर बघा, ह्यामध्ये जर आपण पाहायचं झालं तर पात्रता, आता यामध्ये सगळ्यात मोठं पद आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क. तर या संदर्भातला जर आपण पाहायचं झालं तर विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयाचं मान्यता प्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गाची पदवी किंवा न्याय सहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्य प्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गातील पदवी. म्हणजे सगळ्यात मोठं पद आहे 35,400 ते 1,12,400 अशा प्रकारचं पेमेंट ग्रेड पे आहे याचा.
म्हणजे मोठा पगाराचा विषय आहे. तर विज्ञान शाखेतील केमिस्ट्री म्हणजे BSc chemistry ज्यांचं झालेलं आहे आणि या मध्ये आपण पाहतो म्हणजे सेकंड क्लासमध्ये जरी असतील तरी सुद्धा म्हणजे आपण पाहतो 55%च्या आतमधले विद्यार्थी जे आहेत, मला वाटतं 45 ते 55% असं काय 60% याला सेकंड क्लास म्हणतो आपण, 60%च्या वर फर्स्ट क्लास म्हणतो, म्हणजे 45 पासून 60% म्हणजे 45% पर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकतो BSc केमिस्ट्रीचा. त्यानंतर जर आपण पाहायचं झालं ते जागांची संख्या 54 आहे. यामध्ये कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत वगैरे हे ऍडमध्ये डिटेलमध्ये दिलेलंच आहे. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक ज्याला संगणक गुन्हे म्हणजे सायबरमध्ये काम करायची प्रचंड मोठी संधी आहे, तर 15 जागा आहेत. विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र म्हणजे BSc physics किंवा संगणकशास्त्र म्हणजे या ठिकाणी BCS, या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक BSc electronics, okay. त्यानंतर माहिती आणि तंत्रज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिक शाखेतील संगणक म्हणजे BE computer असेल, BE electronics असेल, BE IT असेल, असं म्हणजे बघा BSc computer पण चालते, BSc या ठिकाणी आपण पाहतो IT चालतं आणि या ठिकाणी BSc electronics चालतं, त्याच्याबरोबर BIT चालतं, BE इलेक्ट्रॉनिक्सही चालतं आणि BE या ठिकाणी आपण पाहतो कोणतं राहिलं, हा झालं. या ठिकाणी अशा प्रकारे हे पद आहे, हे पद आहे, त्यामध्ये काय BE computer वगैरे ते चालतं. आता यामध्ये जर आपण पाहिलं टोटल पदांची संख्या आपण पाहिलेली आहे. त्यानंतर जर पुढच्या टप्प्यामध्ये हे कोणत्या कॅटेगरीनुसार पद आहेत, हे पद आहेत. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क 2 पद आहेत. मानसशास्त्र विषयातील या ठिकाणी डिग्री इथं पाहिजे, सेकंड क्लास डिग्री असेल तरी जमतंय, काय विषय नाही. आता यामध्ये जर आपण पुढे पाहायचं झालं तर पुढचा जो विषय आहे तो वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक 30 पद आहेत आणि 12वी सायन्स पाहिजे. काय पाहिजे? 12वी सायन्स 30 पद आहेत. पगारही चांगला आहे, म्हणजे गट क च्या लेवलचा पगार आहे, म्हणजे 100% तुम्हाला सांगतो 12वी सायन्स. या ठिकाणी कॉम्पिटिशन अशा परीक्षांना फार कमी आहे. कमी काय मी तुम्हाला पुढे सांगतो का तर बघा तुम्ही आता तलाठ्याच्या जागा म्हणताल की 4-5 हजार जागा दिसतात, या ठिकाणी पोलीस भरतीच्या 18-20 हजार जागा दिसतात, ह्या 125च दिसत आहेत, परंतु त्या एका जागेसाठी किती पोर आहेत आणि ह्या एका जागेसाठी किती आहेत हे पण पाहणं फार गरजेचं राहतं. त्यामुळे हे मुद्दे पाहणं आवश्यक राहतं. त्याच्यानंतर यामध्ये महत्वाचं पद वरिष्ठ लिपिक आहे. त्यांना विज्ञान शाखेत म्हणजे इथं सुद्धा वरिष्ठ लिपिक ज्याला भांडार आपण म्हणतो तो सांभाळायचा सुद्धा सायन्सचाच 12वीचा पाहिजे, 12वी सायन्सचाच माणूस पाहिजे तिथं, दुसरा काय विषय नाही. म्हणजे सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी हे ऍड आहे असं म्हणलं तरी आपण चालतं. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक इथं आपण पाहतो विज्ञान विषयाचं 10वी पास पाहिजे, पगार भरपूर आहे.
बघा आता जागा कमी आहेत, जागा कमी आहेत, परंतु ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अशा स्वरूपाच्या जागा व्यवस्था उपहारगृह या ठिकाणी SSC पाहिजे आणि तदनंतर आपण कॅटरिंग क्षेत्रातील 3 वर्षाचा डिप्लोमा असतो तो केला पाहिजे. परंतु इथं काय पद नाही त्याचा, त्याच्यामुळे त्याचा विचार करण्याची काय गरज नाही. तर अशा रीतीने मग पद नाही तर ऍडमध्ये का टाकलं, तर कदाचित ते पद भरायचं असेल, त्याचं काहीतरी जागा निघली म्हणजे असेल पण त्याला मान्यता मिळाली नसेल, ते ऍडमध्ये त्याची मान्यता मिळवून घेतील असा त्याचा मॅटर असतो, म्हणून पद नसलं तरी ते टाकलं जातं. तर समस्त ऍड आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला प्राप्त होईल. ह्या संदर्भात आपण पाहतो आरक्षण वगैरे दुनियादारी आहेत आणि ह्याचं फॉर्म 6 फेब्रुवारी पासून भरायला सुरुवात झालेली आहे. कधीपासून? 6 फेब्रुवारी पासून हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी जर याचा तुम्ही सिलेबस पाहिला तर हा सिलेबस कसा आहे, हा सिलेबस थोडक्यात तुम्हाला लक्षात देणं गरजेचं आहे की नेमका सिलेबस कोणत्या प्रकारचा आहे. का तर इथं का मी सांगतोय की कॉम्पिटिशन कमी आहे, का तर याचा सिलेबस तसा आहे. कसा सिलेबस आहे बघा, तर ह्या ठिकाणी लेखी परीक्षा आहे, एक सिंगल परीक्षा आहे, काय विषय नाही. 100 मार्काची परीक्षा आहे आणि 100 प्रश्न 200 मार्कासाठी असणार आहे. आणि या 100चं डिस्ट्रीब्युशन जर तुम्ही पाहायचं झालं तर ते अशा प्रकारचं डिस्ट्रीब्युशन आहे बघा. ह्यामध्ये मराठी आहे, व्याकरण, त्यानंतर हे जो आपला दर्जा तलाट्याचा मराठीचा आहे, त्या ठिकाणी आपण पाहतो पोलीस भरतीचा मराठीचा दर्जा आहे, त्या दर्जाचं मराठी इथं विचारलं जाते, काय हरकत नाही. त्यानंतर इंग्रजी सुद्धा त्याच दर्जाचं विचारलं गेलेला जाणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान, या ठिकाणी दैनंदिन घटना, राजकारण वगैरे म्हणजे आसपासच्या आपल्या घडणाऱ्या घटना डिटेलमध्ये इतिहास पितिहास एवढं काय दिले जायची गरज नाही, म्हणजे थोडक्यात हे करंटवर जास्त फोकस करतात असा विषय बघा, सामान्य ज्ञान. त्यानंतर आपण पाहतो की बौद्धिक चाचणी, म्हणजे इथं गणित नाही, इथं फक्त काय बुद्धिमत्तेचा विषय, बुद्धिमत्ता. हे 4 घटक हे सगळ्याच डिपार्टमेंटला सेम आहेत. म्हणजे हे 4 घटक जर तुम्ही पाहायचे झाले तर 15 चौक 60 प्रश्न ह्या 4 घटकावर विचारले जाणार आहेत. किती? 60 प्रश्न ह्या 4 घटकावर विचारले जाणार आहेत. आणि उर्वरित जे आपण पाहतो 40 प्रश्न ह्या प्रत्येक पदानुसार, म्हणजे जसं वैज्ञानिक सहाय्यक आहे सायंटिफिक ऑफिसर, तर त्याला बघा केमिस्ट्री क्वालिफिकेशन होतं, बरोबर आहे. तर केमिस्ट्री रिलेटेड जे प्रश्न आहेत मग असं काय नाही की बाबा लय हायर लेवलनं ते विचारले जातात, एक जनरली ग्रॅज्युएशनच्या लेवलनं फार डीप लेवलला जात नाहीत, ते 40 प्रश्न आहेत. आणि आता मी तुम्हाला काय सांगितलं, सायन्सचा जरी विद्यार्थी असेल आणि MPSC मध्ये 4 वर्ष जरी झाले असतील त्याला, तरी सुद्धा त्याला आता BScचं काही ध्यानात नसतं, कुठलाच मुद्दा लक्षात नसतो त्याचा. मग तो केमिस्ट्रीचा असेल, फिजिक्सचा असेल किंवा तिकडे BE झालेला असेल, त्याच्यामुळं डिग्रीचा अभ्यास जिथं येतो ना तिथं विद्यार्थी मागं पडतात. आणि ज्याचं डिग्री झाली, डिग्री चांगले, त्याला हे वरचे विषय येत नाहीत, वरचे विषय येत नाहीत त्याला. त्याच्यामुळं लक्षात घ्या की यातल्या प्रत्येक पदाचा जर तुम्ही नीटनेटका विचार केला तर आपल्याला एक गोष्ट अशी दिसते की प्रत्येक पदाने आहे. जसं की आता हे झालं, आता पुढचं सेमच आहे, म्हणजे बाकीच्या सगळ्या परीक्षेसाठी सेम हे घटक मराठी, इंग्रजी, आणि खाली पोस्ट बदलली. जसं की आता मागायचं सांगितलं बा BSc physics पाहिजे तर थोडं थोडं फिजिक्स, कॉम्प्युटर हे ते अशावर प्रश्न परत ते 40 प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे क्वालिफिकेशन आता काय ठिकाणी आपण काय सांगितलं, ह्या ठिकाणी बारावीचं आपण पाहतो मानसशास्त्र क्वालिफिकेशन सांगितलं, मानसशास्त्रा रिलेटेड 40 प्रश्न विचारले जाणार आहेत. वरचे 60 प्रश्न कॉमन आहेत. आणि आता जे खाली जे आपण पाहतो की साधारणतः ज्या परीक्षा राहतात वरिष्ठ प्रयोगशाळा, आता हा झाला, आता याला काय की याला 12वी मध्ये किमान ज्ञान किती आहे, म्हणजे 12वीची परीक्षा आहे, 12वीचं थोडं फिजिक्स केमिस्ट्री काय आहे, म्हणजे जेवढं तुम्ही MPSC ला फिजिक्स केमिस्ट्री करताना तेवढ्यावरती 40 प्रश्न फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीवरती ते 12वी पात्रता असणाऱ्याला प्रश्न आहेत. म्हणजे थोडक्यात या ऍडच्या संदर्भात आपण एक गोष्ट सांगू शकतो नक्कीच की ही एक मोठी संधी आहे. भले 127 जागा असू द्यात, परंतु माझा एक अनुभव सांगतो. ऑलरेडी मी एक सायन्सचा व्यक्ती आहे आणि मला माहित आहे की या ठिकाणी अशा ऍडसाठी सायन्सचे विद्यार्थी सुद्धा जास्त इच्छुक नसतात. का तर या ठिकाणी जे टेक्निकल प्रश्न विचारले जातात ना 40 प्रश्न, हे प्रश्न करायचं पोरांच्या फार जीवावर येतं, त्यामुळे ते जनरल पोलीस भरती करतील पण अशा ऍडच्या मागे लागत नाहीत. परंतु ह्या ठिकाणी तुम्हाला आता बघा, हे मराठी महाराष्ट्रात कुठे युट्यूब चॅनल काढा मिळून जाईल, इंग्रजी कुठेही मिळून जाईल. त्याच्याबरोबर आपण पाहतो GS GK जे आहे ते प्राप्त होते, बुद्धिमत्ता प्राप्त होते, इथं तुम्हाला अडचण नाही. पण आता एक्झॅक्ट ह्या टेक्निकल घटकाचा अभ्यास कसा करायचा, काय टेक्निकल घटकाचा अभ्यास कसा करायचा हा मोठा प्रश्न तुमच्या समोर उभा आहे.
तर ह्याच्या संदर्भात ह्या ठिकाणी टेक्निकलचं ऑलरेडी आपली म्हणजे स्वतः मीच टेक्निकलचा एक माणूस आहे, म्हणजे माझ्याकडे बघून तुम्हाला वाटत नसेल पण हाय मी टेक्निकलचाच माणूस आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, त्या संदर्भात टेक्निकलच्या अभ्यासात तुम्ही जर चांगली डिग्री लेवलला असेल तर नुसतं पेपरला जाऊन बसा या विषयाची तयारी करून तरी रिझल्ट येईल. आणि तुम्ही जर या ठिकाणी डिग्री लेवलला चांगले नसाल तर डिग्रीचे थोडं थोडं काहीतरी वाचन करा, पण नेमकं काय करायचं हा मोठा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर उभा राहतो. म्हणून या ठिकाणी नेमकं काय केलं पाहिजे, ज्याला कुणाला या संदर्भात तयारी करायची असेल, आता या ठिकाणी तुम्ही म्हणता ऍड नाही का, तर मला माहित आहे तुमच्याकडे नाही, हे टेक्निकलचे मुद्दे तुमच्याकडे नाहीत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता तर असेलच असेल यामध्ये, पण प्लस प्रत्येक पोस्टने आहे टेक्निकल मुद्दे तुम्हाला जर यामध्ये करायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. लक्षात घ्या, रोजचं 2 तास जर त्या टेक्निकलला दिलं आणि बाकी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता करत बसला तुम्ही तरी सुद्धा तुमचा इतर परीक्षाही सुटत नाहीत, त्याचा अभ्यास होतोच. फक्त याला एक्स्ट्रा डोकं लावा, का तर दर 3-4 महिन्याला अशी ऍड कुठं ना कुठं तरी सुटतेच, अशी ऍड सुटतेच. तुम्ही चेक करा, जागा जास्त नसतात पण ह्या ऍड सातत्यपूर्ण निघत असतात. म्हणून या ठिकाणी याची तयारी करा, काय हरकत नाही. काय अडचण आली तर MPSC challengers academy आणि संपूर्ण टीम तुमच्या बरोबर सदैव असणार आहे. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.